ओम साईराम. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील आपल्या साई दरबारमध्ये उमललेली ही ब्रह्मकमळे अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. आपणा सर्वांना या ठिकाणी ब्रह्मकमळाचं दर्शन होत आहे. पहा किती सुंदर ही ब्रह्मकमळ आलेली आहेत. अतिशय सुंदर अशी ब्रह्मकमळं. आज जवळजवळ 16 ब्रह्मकमळ या ठिकाणी आहेत आणि ह्याच्यातीलच ब्रह्मकमळ आपण आत्ता औक्षण करून साईबाबांना सुद्धा आपण अर्पण केलेलं आहे, तेही आपल्याला आम्ही दाखवतोय. ओम साईराम. ओम साईराम. आत्ता आपण जे ब्रह्मकमळ पाहिले त्यामधीलच ब्रह्मकमळ बाबांच्या असलेल्या पादुकांवर, चरणस्पर्शावर आणि बाबांच्या मस्तकावर आपण हे ब्रह्मकमळ अर्पण केलेलं आहे. आज सुदिन असा आहे की जवळजवळ 16 ब्रह्मकमळ या ठिकाणी उमललेली आहेत. श्रीयुत आमचे पराग धारणे यांच्या मातोश्री यांनीसुद्धा औक्षण केलेलं आहे. माधुरी लोहगावकर यांनीही औक्षण केलेलं आहे आणि श्रद्धा शुक्ल यांनीही औक्षण केलेलं आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.